नगर शी काल नगरमध्ये ओबीसी समाजाचा काल मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी भाषण केलं ते ओबीसी समाजासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने लढतात त्याचं मी स्वागत करतो आणि कौतुकसुद्धा करतो परंतु ते नाभिक समाजाच्या काल भावना दुखवल्या गेलेल्या आहेत कारण त्यांनी भाषण करताना असा उल्लेख केला की नावी समाजाने महाराष्ट्रातल्या मराठी समाजाच्या सर्वच लोकांच्या हजामती करू नये असं मी सांगतो पण त्याच ठिकाणी त्यांनी नावी समाज म्हणायचं तेच नाभिक समाज म्हणलं असतं तर समाधान झालं असतं परंतु पूर्णपणे भावना दुखवल्या गेल्या आहेत मला एकीकडे एक असं वाटतं की आयुष्यातची क्रिप्ट येते देवेंद्र फडणवीस तेच क्रिप्ट छगन भुजबळला देतात आणि ते छगन भुजबळ भाषण करतात असं मला कालच्या भाषणातून त्यांच्या वाटतं परंतु भुजबळ साहेब नाभिक समाजाच्या माणसाला महाराष्ट्रातला कुठलाही समाजाचा माणूस आला सर्वसामान्य नागरिक आलं तरी त्या सामान्य नागरिकाची हजामत करावंच लागते नाभिक समाज असा एक आहे की त्या सगळ्या समाजातल्या लोकांना त्या नाभिक समाजाला तोंड द्यावं लागतं त्याच्यामुळे हा व्यवसाय आहे व्यवसायामध्ये आपण बोलण्याचा काहीच संबंध नाही आम्ही ओबीसी जरी असलो तरी परंतु भुजबळ साहेब आपण जे वक्तव्य केलेलं आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेला आहे के तुम्ही आजच्या आज नाभिक समाजाची माफी मागा दिलगिरी व्यक्त करा अन्यथा महाराष्ट्रभर आपण दौरे करतायत फिरतायत महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने आणि नाभिक समाजाच्या वतीने आपलं ठिकठिकाणी निषेत्र होईलच पण ज्यावेळेस तुमचा पुण्यामध्ये कधीही आता आजपासून दौरा असेल तेव्हा तुमचा तापा आढवून तुम्हाला काय झेंडे का निषेध निषेत्र करणारच आहे पण तुम्हाला जा विचारल्याशिवाय सोडणार नाही त्याच्यामुळे आपण आजच्या आज नाभिक समाजाची माफी मागा आणि आपण ज्यावेळेस असं वक्तव्य करता त्यावेळेस तारतम्य बाळगा आणि समाजासमाजामध्ये तेर निर्माण होणार नाही असं आपण वक्तव्य करा आणि त्याची काळजी सुद्धा घ्या ही एवढंच महाराष्ट्र प्रदेश युवा काँग्रेसच्या वतीने सांगतो